शिर्डीत नो मास्क नो दर्शन दर्शन रांगेत भाविकांना मास्क पुरवण्याच्या साई संस्थांना विखे पाटलांच्या सूचना शिर्डीतील साईबाबांचे देवस्थान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे असल्याने या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातील लाखो भाविकांची गर्दी सातत्याने होत असते कोरोनाचा नवीन वेरियंट सापडल्याने दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवस्थान कमिटीला सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवण्याचे आवाहन केले साईबाबा मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा बोर्ड देखील लावण्यात यावा असं पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि मोठा बोर्ड लावा माझा इकडे नो मास्क नो दर्शन ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता त्यामुळे असा काही फार खर्च नाही मास्क पुरवण्यामध्ये तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा पण मास्क जर तुम्ही घेत घातला नाही तर दर्शन मिळणार नाही